अतिवृष्टीने धाराशिव जिल्हा अक्षरशः वाहून गेला, लोकांची संसार वाहून गेली. धाराशिव जिल्ह्यामध्ये लोकांच्या शेतातून पाणी हटेना, शेती सगळं नुकसान झालं, घरं वाहून गेली, घरातील साहित्य वाहून गेलं. आणि त्या जिल्ह्याचा प्रमुख जिल्हाधिकारी ज्यांचं कंट्रोल या सगळ्या गोष्टीवर असलं पाहिजे किंवा लोकांच्या अडीअडचणीला जायला पाहिजे, लोकांच्या सुखदुःखात आत्ता त्यांना मदत करणं अपेक्षित आहे. एक राज्य सरकार म्हणून, शासन म्हणून त्या जिल्ह्याचा म्हणजे कुटुंब प्रमुख जिल्हाधिकारी आहे. लोक त्या बांधावर, घरात वाहून गेलेल्या त्या उमऱ्यावर बसून रडतायत लोक, मुलं बाळ डोळ्यात पाणी आहे सगळ्यांच्या. आणि धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जर नाचगाणं करत असतील, गरबा खेळत असतील किंवा नवरात्राच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये संवेदना बोथट झाल्यासारखं जर ते वागत असतील, पुजार त्यांचं नाव वगैरे आहे, म्हणजे ही अशी माणसं जर अशा पद्धतीनं म्हणजे हृदय नसलेली, मन नसलेली, भावना शून्य अशा जिल्हाधिकाऱ्याची खरं तर धाराशिवच काय कुठल्याच जिल्ह्यात यांना खरं तर एक प्रमुख पदावर बसवण्याची पात्रताच नाहीये. उलट अशा जिल्हाधिकाऱ्यांची राज्य सरकारने म्हणजे कामात कसूर केला म्हणून हकालपट्टी केली पाहिजे, बडतर्फ केलं पाहिजे अशा लोकांना सेवेतून. कारण बघा, काही दिवसापूर्वी एका तहसीलदारांनी बदली झाली, ट्रान्सफर, तर त्या निरोप समारंभामध्ये आपल्या खुर्चीवर बसून फक्त गाणं म्हटलं, त्याने काय उठून डान्स नाही केला, तरी त्या तहसीलदाराचं निलंबन किंवा बदली झाली हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. महसूल विभागाने कारवाई केली त्यांच्यावर. मग आता या जिल्हाधिकाऱ्यांवर धाराशिवच्या राज्य सरकार, चंद्रशेखर बावनकुळे साहेब, अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब किंवा देवाभाऊ फडणवीस साहेब काय कारवाई करतात हे सुद्धा पाहण्याची महत्वाची गोष्ट आहे. कारण बघा ना, ज्या जिल्हाधिकाऱ्याला ज्या जिल्हाधिकारी कार्यालयापासून आठ दहा किलोमीटर किंवा पंधरा किलोमीटर गावांमध्ये पाणी शिरलंय, गावं वाहून जातात की काय अशी भीती आहे. आणि हवामान विभागाने सुद्धा वारंवार वेळोवेळी इशारा दिला की अतिवृष्टी होणार आहे, अतिवृष्टी होणार आहे, लोकांचं नुकसान झालंय.
आणि माध्यमांच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्राला दाखवलं जात आहे. अहो, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री ही सगळी मंडळी दौऱ्यावर येतात. सत्ताधारी आणि विरोधक आपल्या आपल्या परीनं पुढाकार घेऊन त्या लोकांना मदत करण्यासाठी धडपड करतात. आणि आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना जर बल्ले बल्ले किंवा गरबा खेळण्यामध्येच त्या ठिकाणी जर रस असेल, इंटरेस्ट असेल, तर त्यांनी त्या खुर्चीवर बसण्याच्या तरी पात्रतेची आहेत का? हे सगळं आमच्या महाराष्ट्रात घडलंय. म्हणजे हे सगळं महाराष्ट्राच्या बाहेर घडलं असतं किंवा सरकारमधल्या एखाद्या मंत्र्यांनी केलं असतं तर प्रचंड टीका झाली असती. पण आता जिल्हाधिकाऱ्यांनी एवढं करून कामात कसूर त्या ठिकाणी दाखवलाय. म्हणजे जी काही ऍक्टिव्हिटी होती ती कदाचित जिल्हाधिकाऱ्यांना माहिती आहे की नाही त्या धाराशिवच्या, हा सगळ्यात मोठा संशोधनाचा विषय आहे. आणि आपण डान्स करतोय, आपण दात काढतोय, आपण तालावर नाचतोय आणि तिकडं बांधावर त्या जिल्ह्याचा नागरिक टाहो फोडतोय, रडतोय, मदतीची याचना करतोय, सरकारनं पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं मागणी करतोय. कारण सामान्य एखादी जनता एखाद्याला कितपर्यंत मदत करू शकते, पण एखाद्याला मदत करायची असेल तर आणि तुम्ही जर सत्तेवर प्रशासनावर असाल तर तुम्ही सगळ्यांना आनंदी करू शकता, एवढी ताकद त्या प्रशासनाच्या व्यक्तीमध्ये असताना सुद्धा जर अशा पद्धतीने घटना या म्हणजे पुरोगामी परिवर्तनवादी महाराष्ट्रामध्ये घडत असतील तर हे दुर्दैवी आहे. मला एका अजून एक जुन्या गोष्टीची आठवण करून द्यायची. ज्या ज्या वेळेस राज्यावर संकट आली, मग ते सव्वीस अकरा सारख्या दहशतवादी हल्ल्यासाठी असू द्या किंवा पूरपरिस्थिती, अतिवृष्टी, वेगळी वेगळी वादळ वादळ ही जी काही येतात, ही जी काही म्हणजे येणार आहेत असं कळतं, त्यावेळेस हे जिल्हाधिकारी किंवा त्यांची सगळी महसूल विभागाची सपोर्ट टीम, कलेक्टरांची, तहसीलदार, प्रांत, मग त्यांच्या खालचे, त्यांच्यावरचे, ही सगळी मंडळी त्यावेळेस हे त्या त्या त्यांच्याकडे असणाऱ्या चार्जचा कधीतरी आढावा घेत असतील का हो? जो आढावा घेतला गेला पाहिजे. अजून एक महत्वाची गोष्ट, आणि या राज्यामध्ये किंवा या अतिवृष्टी झालेल्या भागामध्ये आज ज्या काही शासनाच्या योजना म्हणजे एस टी महामंडळ आहे, एल आय सी आहे, अजून कुठलं कुठलं आहे, अजून खोट्या खोट्या जाहिरातीतून आम्ही असं केलं, आम्ही हे स्वस्त केलं, हे केविलमध्ये सांगण्याचा प्रयत्न होतोय. मान्य, अजिबात काय अडचण नाही. परंतु ज्यावेळेस ही सगळी घटना, ही सगळी गोष्ट प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात घडत असते, एखादं चुकीचं प्रकरण होत असतं, त्यावेळेस सगळ्या सिस्टीमनी खरं तर त्यांच्या पाठीशी उभं राहणं अपेक्षित आहे. असं न होता ते जर दुर्लक्ष करत असतील आणि नको त्या विषयात इंटरेस्ट घेत असतील तर मला मला असं वाटतं की हे सगळं संशयास्पद गडबड करणारं आणि संशय निर्माण करायला लावणारं आहे. आता या सगळ्या गोष्टी करायच्यात कोणी? आणि राज्याच्या हितासाठी काही गोष्टी जर असतील तर याच्यावर कुणीच दखल घेणार नाही का? म्हणजे एखाद्या समाजाचं आंदोलन सुरू आहे गृहीत धरा आरक्षणाचं, त्यांच्याकडे कुणीही फिरकायला येत नाही, गाड्या अडवल्या लावाव्या लागतात, गाड्या मग मंत्र्याच्या अडवल्या जातात, आमदारांच्या अडवल्या जातात, लोकप्रतिनिधी म्हणून तपासण्यासाठी हे सगळं केलं जातं. पण मला अजूनही एक गोष्ट कळाली नाही की हे हे जर केलं जात असेल स्वतःच्या सेफ्टीसाठी, स्वार्थासाठी किंवा इतर गोष्टीसाठी, तर मग ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत किंवा जाणीवपूर्वक केल्या जातात किंवा त्यांना मदत द्यायचीच नाही अशी जी भावना आणि धारणा करून ठेवलेली असते, माझं असं मत आहे की ते अत्यंत अप्रामाणिक आहे आणि याच्यावर खरं तर गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. मला कोणाबद्दल टीका नाही करायची किंवा मला कोणाबद्दल वाईट हे बोलायचंच नाही, त्याची दोनच कारण आहेत. एक तर त्या लोकांचं अज्ञान आहे आणि दुसरं काही लोकांनी झोपेचं सोंग घेऊन त्या ठिकाणी या सगळ्या प्रयत्नामध्ये उतरलेले आहेत. म्हणून सगळ्यांनी सगळ्याला मदत करावी, मोठी दानत ठेवावी आणि जे काही कोणी काबाड कष्ट करत असतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी सरकार जनतेकडून आणि जनता सरकारकडून ही सुख, शांती, समाधान आणि प्रगती एवढीच अपेक्षा करते, ना की एकमेकांच्या टांगड्यात टांगडे घालून एकमेकांना पाडून स्वार्थासाठी एकत्र आलेले अविचाराच्या गप्पा मारून विभक्त झाले असं स्वतःलाच म्हणावं लागेल, याचा विचार व्हावा. बाकी आपण शून्य आहात. जय शिवराय.